बाळांनो, आज आपण श्यामची आई या संस्कार कथामालेतील आपण रात्र अठ्ठावीसावी पाहणार आहोत. भाग आहे एकोणतीस. आपल्या गोष्टीचं नाव आहे सांब सदाशिव पाऊस दे. बरोबर? मग आपण ह्याच्या आधी कोणती गोष्ट पाहिली होती?
उदार पितृ हृदय.
हा, बरोबर. काय शिकायला मिळालं त्याच्यातून तुम्हाला?
आईला आईला आणि बाबाला आहे ना उलटून नाही बोलायचं.
बरोबर.
मॅडम, कोणत्या गोष्टीला लाज
हम्म.
आई आई
नाही वाटून द्यायची.
हा,
आई आईने ना काय केलं ना ते- तेच आपल्याला ना चांगले.
बरोबर. तू पण छान सांगितलं आणि दुर्वानी पण छान सांगितलं की आई वडिलांची कधीही आपण लाज वाटू द्यायची नाही. आपल्याला चुकीची गोष्ट करण्याची लाज वाटली पाहिजे, खोटं बोलण्याची लाज वाटली पाहिजे, चुकून न कळत न कळतपणे चोरून वस्तू घेण्याची लाज वाटली पाहिजे, चुकीचं काम करण्याची लाज वाटली पाहिजे, परंतु आपल्याला आपल्या आई वडिलांची कधीही लाज वाटता कामा नये.
मॅडम, फक्त आई बाबांनाच नाही उलटून बोलायचं, कोणत्याच माणसांना उलटून.
बरोबर, कोणाशीच असं नाही वागायचं. खूप छान छान तुम्ही गोष्ट ऐकता, लक्षातही छान ठेवता. आता आपण पाहणार आहोत सांब सदाशिव पाऊस दे. गोष्टीच्या नावावरूनच तुम्हाला कळलं असेल, पाऊस दे म्हणतात ते म्हणजे पाऊस आहे का?
नाही.
नाही. मग पाऊस न पडल्या पडल्यामुळे आता तुम्ही सगळे मावळमधली लो मुलं आहात, तुमच्याकडे भरपूर पाऊस असतो, हो की नाही? खूप पाऊस असतो, परंतु काही काही भाग असे आहेत तिकडं अजिबात पाऊस पडत नाही. मग श्याम सांगतो, सुरुवाती सुरुवातीला ना खूप चांगला पाऊस पडला. शेतामध्ये सगळे नाही का तळे असतात, जे नाले तयार केलेले असतात ते सगळे पावसाने भरायला सुरुवात झाली होती. परंतु मात्र काही दिवसांनी पाऊस पडायचा बंद झाला. पाऊस पडेना आणि मग आहे ते पाणी जे होतं ते पाणी संपायला लागलं. समजा आपण बादली भरून ठेवली, ती किती वेळ पुरेल? साठवलेलं पाणी किती दिवस पुरणार आहे? थोडेच दिवस पुरणार आहे. नंतर पाऊस पडेनासा झाला, पाऊस अजिबात पडेना, दुष्काळ येतो की काय असं वाटायला लागलं. कारण असं झाल्याच्या नंतरनं मग ज्या वेळेला नद्यांचं पाणी कमी होऊ लागलं, ओढ्या नाल्यातलं पाणी कमी होऊ लागलं, जे आता जसं बंधारा तयार केलेला आहे की नाही तिथं, तर त्यातलंही पाणी कमी होऊ लागलं, कुठंच पाणी मिळेना. आणि मग त्यावेळेला शेताला पाणी नाही, पिकाला पाणी नाही, गुराढोरांना प्यायला पाणी नाही, माणसांना सुद्धा प्यायला पाणी नाही, एवढं पाणी कमी झालं. मग पाऊस न पडल्यामुळे काय काय होईल रे?
झाडे झाडे जाणार नाही.
हा, झाडे जगणार नाही.
शेतातले भात नाही जाणार, फुले नाही जाणार,
बरोबर. आपल्याकडे हा बरोबर,
ना सगळे झाडे बिडे सगळे मरून जाणार.
सगळं मरून करपून जाणार. आता जर आपण डोंगरावरती बाहेर गेलो कसं दिसतंय आपल्याला?
मॅडम, हिरवं.
हिरवं.
ते डोळ्यांना कसं वाटतं?
छान.
छान वाटतं. सगळीकडे हिरवगार पाहून कसं छान वाटतं. पण ज्या वेळेला उन्हात ते उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सगळं गवत ते मरून जातं, राहत नाही, वाळून सुकून जातं, त्यावेळेस कसं वाटतं रे?
लय घाण.
भकास वाटतं ना पाहायला, मन रमत नाही, नाही का असं. म्हणून अशीच अवस्था श्यामच्या गावामध्ये झाली होती. आणि मग श्याम म्हणतो की म्हणजे आपल्याला जीवन जगण्यासाठी पाऊस हा महत्त्वाचा आधार आहे. कारण पाऊस असेल तर आपल्याला पाणी मिळणार आहे, पाऊसच नाही तर पाणी कुठून मिळणार, बरोबर आहे की नाही? जर पाऊस पडला, जमिनीमध्ये तो मुरला तर विहिरीला पाणी येणार आहे, नद्या नाल्यांना पाणी येणार आहे, ओढ्याला पाणी येणार आहे.
मॅडम.
म्हणून पाऊस हा जीवनाचा मूळ आधार आहे असं श्याम म्हणतो. पुढे श्याम सांगतो पावसामुळे जग चालले आहे. बरोबर आहे की नाही हे?
हो.
कारण पाऊसच नाही, आपल्याला प्यायला पाणी नाही, गुरांना पाणी नाही, शेतीला पाणी नाही, तर काय होईल आपली? समजा आपल्याला ना खूप तहान लागली, खूप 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 आपल्याला तहान, काय झालं बाळा?
मॅडम, एवढं ना झाड असलं ना बारीक आपण लावलं, आता पाऊस नाही आला ते मरून जाणार.
बरोबर. म्हणजे आपल्याला जर खूप तहान लागली असेल आणि आपल्या आईनं आपल्याला खूप छान आवडीचा शिरा केला, आणून दिला खायला, काय होईल रे?
ताण लागेल.
आ?
ताण लागेल.
नाही, पण आई म्हणते पाणी नाही.
खायचा मूडच नाही होणार.
हा, आई म्हणेल की ठीक आहे बाळा, पाणी थोड्या वेळाने पी, आधी मी छान छान तुला गरम गरम शिरा केलाय, तुला आवडतो ना, तू खाऊन घे. काय होईल?
मूड खराब होईल.
नाही म्हणणार. बरं, तुम्हाला नूडल्स आवडतात, मग आई म्हणली नको शिरा खाऊ, मी तुला नूडल्स देते हा, पण पाणी थोड्या वेळाने पी. मग
नाही होणार.
काय नाही.
नाही होणार. बर, नूडल कॅन्सल. तुम्हाला पिझ्झा आवडतोय, तुम्ही सांगितलं, आई म्हणली ठीक आहे, खूप तहान लागली तुला ना, पण मी तुला पिझ्झा देते, पाणी थोड्या वेळाने पी.
हो.
मग
म्हणा मला काहीच नको पण पाणी दे.
नाही.
हा, काय म्हणणार आपण चेतन?
काहीच नको, पाणी दे.
काहीच नको, पाणी दे.
म्हणजे आपल्या किती जरी आवडीची गोष्ट असेल आणि ती आपल्या आईनं आपल्यासाठी केली असेल, मागवली असेल, तरी आपण काय म्हणणार?
मला नको
पाणी.
मला फक्त पाणी प्यायला दे.
काही, पाणी दे.
का? कारण एक वेळ जेवायला नसेल तरी चालतं, परंतु आपला प्यायला पाणी फार आवश्यक आहे. आणि म्हणूनच या पाण्याला म्हणजे जीवनाला आपण काय म्हटलेलं आहे? पाणी असं म्हटलं पाहिजे, नाही का? श्याम या ठिकाणी म्हणतो जीवनाला पाणी म्हटलं पाहिजे, कारण जर आपल्याकडे खायला नसेल तरी चालेल, पण पाणी आवश्यक आहे. पुढे सांगतो पाण्याला शब्दच मुळी जीवन ही योजना आम्ही आणली आहे. म्हणजे श्याम सांगतो की पाण्याला जीवन म्हणतात ना, ते एकदम बरोबर आहे.
कारण पाण्याला जर जीवन म्हणतं, कारण आपला ज्या एकदम तहान लागली, एकदम आपल्याला असं वाटलं की मला पाणी पिलंच पाहिजे, तर मात्र आपल्याकडे पाणी जर आपण पिलं, आपला खूप शांत समाधान, आत्मा तृप्त झाल्यासारखा वाटतो. मग त्यावेळेस श्याम म्हणतो की जुन्या काळामध्ये की पृथ्वीला, पाण्याला जे शब्द दिलेले आहेत ना, ते कवी किती थोर असावेत. पृथ्वीला क्षमाशील म्हटलेलं आहे. क्षमा हा शब्द पृथ्वीसाठी वापरलेला आहे. का वापरला असेल बरं क्षमा हा शब्द? समजा तुम्हाला कोणीतरी तुमच्या एका मित्रानं चापट मारली, तुम्ही काय कराल?
त्याला मारणार.
त्याला मारेल.
त्याला लगेच मारणार. मग ही जी धरणी माता आहे, पृथ्वी माता आहे, तिथे तुम्ही चालता, उड्या मारता, पळता, कसे पण लोळता, दगड फेकता, खांदता, तर तिला वेदना होत नसतील का? ती मारते का तुम्हाला उलटून?
नाही.
मग तिला क्षमाशील असं म्हटलेलं आहे. <clears throat> कारण तिला किती जरी त्रास झाला तरी ती सगळं ते सहन करते, उलटून कधीही मारत नाही. म्हणून श्याम म्हणतो अगदी त्याचप्रमाणे की पाण्याला जीवन हा शब्द ज्या कवीने लावला त्या कवीचं हृदय किती मोठं असायला पाहिजे. कारण पाण्याला जो हा शब्द दिलेला आहे जीवन म्हणून, तर त्या कवीचं हृदय किती मोठं असावं, कवीच्या हृदयामध्ये इतरांविषयी किती प्रेमाची भावना असावी. पुढे श्याम म्हणतो की पाण्याला अमृत, पेय, जीवन, म्हणजे अशी जी सुंदर सुंदर ना, म्हणजे पाण्याला अमृत सुद्धा म्हटलेलं आहे. जसं तुम्ही आता म्हणलात पिझ्झा नको, नूडल्स नको, आवडीचा कोणताही खाऊ नको, पाणी प्यायला द्या. कारण पाण्याला अमृतासम म्हटलेलं आहे. अमृत हे नाव पाण्याला दिलेलं आहे. म्हणजे म्हणजे आपल्या जुन्या लोकांनी विचार करताना किती सुंदर विचार केला आहे पा आपल्यासाठी, आणि किती समर्पक नाव दिलेलं आहे पा. आता पाण्याला जीवन का म्हणायचं? तर श्याम कसा सांगतो की जरा वाळलेल्या जर म्हणजे वाळलेले पालापाचोळा असेल आणि वाळलेल्या झाडाला आपण पाणी घातलं, पा एखादं झाड वाळत चाललेलं आहे, सुकत चाललेलं आहे, त्या झाडाला पाणी आपण घातलं, काय होईल रे?
हिरवगार होईल.
हा, म्हणून पाण्याला जीवन असं नाव दिलंय. की ते झाड आता मरून चाललंय, जगणार नाहीये, परंतु आपण जर त्याला पाणी घातलं, झाड कसं होणार आहे?
हिरवगार.
हिरवगार होणार आणि ते झाड जगणार, मोठं होणार. फुलाचं असेल फुलं देईल, फळाचं असेल फळ देईल, सावली देणार असेल तर सावली देईल.
फळ देईल. सावली देईल.
म्हणून पाण्याला जीवन असं म्हटलेलं आहे. पुढे श्याम म्हणतो कोमेजलेल्या फुलांवर थोडे पाणी शिंपडा, नाही का? म्हणजे पहा, मग सुकलेल्या गवतावर चार दवाचे थेंब पडू देत, म्हणजे पहा कशी जीवनाला टवटवी येते. मरणालाही जीवन देणारे म्हणजे पाणीच होय. थोडे पाणी प्या, लगेच थकवा दूर होतो. आपण बाहेरून खेळून आल्या काय मागतो पहिल्यांदा?
पाणी.
का? आपण थकलेलो आहे, दमलेलो आहे, आपण एक ग्लासभर पाणी पिलं, आपलं लगेच छान वाटतं, लगेच आपल्याला बरं वाटतं. यालाच म्हणतात पाण्याला वैदिक ऋषींनी माता म्हटलेलं आहे. जे आपले ऋषीमुनी आहेत ना पवन, त्यांनी पाण्याला काय म्हटलेलं आहे?
माता.
हा, माता म्हटलेलं आहे. का माता म्हटलेलं आहे?
कारण ती सुंदर आहे. सुंदर नाही, आपलं जीवन जगवत ते.
सुंदर आहे. हा, व्हेरी गुड. आत्ताच आपण सुरुवातीच्या पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं की भलेही मी सांगणारी आई वेगळी आहे, तुम्ही अनुभवणारी आई वेगळी आहे, परंतु तिने आपला जन्म दिलेला आहे, तिने आपल्याला जीवनदान दिलेलं आहे, म्हणून पाण्याला माता असं म्हटलेलं आहे. पहा, मग पुढे त्यांनी सांगितलं की <clears throat> बऱ्याच वेळेला <clears throat> आई मुलाला दूध देते, परंतु दुधापेक्षाही पाणी थोर आहे, श्रेष्ठ आहे. पाणी नेहमी पाहिजे. पाण्याचा रस जन्मल्यापासून मरेपर्यंत पोहतो. प्रेम करणाऱ्या आयांप्रमाणे हे पाणी आहे असे ऋषी म्हणतो. श्याम म्हणतो की ऋषी मुनींनी सांगितलेलं आहे आपल्याला, जसं आई आपल्यावरती प्रेम करते, आपण जन्माला आल्यापासून आपण मरेपर्यंत आई आपल्यावरती प्रेम करते, परंतु आपण तिच्या प्रेमाला ऋणाला उतराई होऊ शकत नाही. तसं की पाणी सुद्धा आपण जन्माला आल्यापासून आपण आपला हा जीव जाईपर्यंत आपली काळजी घेतं, आपल्या जीवनदान देत असतं. म्हणून ऋषी मुनींनी सांगितलं की पाणी आपल्या आईसारखं काळजी घेणारं आहे, म्हणून त्यांनी माता म्हटलेलं आहे. जीवन शक्ती आहे, तशी कशात आहे? पाण्याचा महिमा कोण वर्णन करेल? पुन्हा निरुपाधी, ज्याला रंग नाही. बघा नीट ऐका, ज्याला रंग नाही, गंध नाही, आकार नाही, जो रंग द्याल, जो गंध द्याल, जो आकार द्याल, तसे पाणी आहे. पाणी म्हणजे भगवंताचं रूप आहे. आता पाण्याला भगवंताचं रूप का म्हटलं? भगवंताला पण रंग नाही, रूप नाही, आकार नाही. आता तुम्ही म्हणा, मॅडम कालच तर आम्ही देवबाप्पा गणपती बाप्पांना बुडवून आलो, मग तुम्ही कसं म्हणा रंग नाही आकार नाही? गणपती बाप्पाला तर आकार आहे की नाही? ज्या आकाराने आपण गणपती बाप्पाला पाहतो, ज्या ह्यानं आपण हे करतो, तसं त्या आपण फक्त प्रतिकात्मक रूपानं पाहतो, परंतु गणपती बाप्पा आपल्या डोळ्यांना दिसत सुद्धा नाही. अशा प्रत्येक गोष्टीमध्ये तो भरून उरलेला आहे. म्हणजे दिसतो त्याच्यामध्ये पण भगवंत आहेच आहे, पण ज्या गोष्टी आपल्या डोळ्यांनी दिसतच नाही त्याच्यामध्ये सुद्धा भगवंत आहेच आहे. मग अगदी तसं पाणी आहे, त्याला रंग नाही, गंध नाही, चव नाही, आकार नाही. म्हणजे पा पाणी आपण हंड्यात ओतलं त्याला हंड्यासारखा आकार होतो, ग्लासमध्ये ओतलं ग्लाससारखा आकार येतो, ताटलीमध्ये ओतलं ताटलीसारखा आकार येतो, मोठ्या परातीमध्ये ओतलं
ताटलीसारखा आकार. परातीसारखा
मग जसं पाणी जे आहे पा की कारलं माहितीये?
हो.
कारल्याला गेलं कसं लागतं?
कडू.
कडू. पाणी कडू आहे का?
नाही.
पण ते कारल्याला गेलं म्हणून कसं झालं?
कडू.
कडू झालं. ऊस माहितीये?
हो.
कसा असतो?
गोड.
गोड. मग ते पाणी ऊसाला गेलं, मग ते पाणी गोड झालं.
गोड झालं.
मिरची माहितीये?
हो.
कशी असते?
तिखट.
मग ते पाणी मिरचीला गेलं म्हणून कसं झालं?
तिखट.
तिखट. म्हणजे पाण्याला चव आहे का? नाही, पण पाणी ज्याच्याशी जाईल तसं एक रूप होतं.
हो.
मग आपला सुद्धा तसं व्हायचंय. आपण आईजवळ असेल, आपल्या आईशी एक रूप व्हायचं. आपण शाळेमध्ये असेल, शाळेमध्ये आपलं एक रूप व्हायचं. आपण भगवंताजवळ असेल, आपला भगवंताशी एक रूप व्हायचं आहे. पुढे तो सांगतो पहा, त्या वर्षी पाणी पडेना, पीक वाढेना, म्हणजे अवर्षण म्हणजे दुष्काळाची चिन्हे दिसू लागली. पुढे श्यामने सांगितलं पा म्हणजे आवर्षण जावे व वर्षाव व्हावा, म्हणजे दुष्काळ गेला पाहिजे आणि पाऊस खूप पडला पाहिजे. म्हणून आमच्या गावात शंकराला कोंडण्याची जुनी पद्धत आहे. म्हणजे शं कोंडणं म्हणजे काय करायचं? देवबाप्पा शंकर आहे की नाही, तर देवबाप्पा जसं आपण कपाटामध्ये वस्तू ठेवतो, कुलूप लावून घेतो, तसं देवबाप्पाला कोंडून ठेवायचं.
हो.
पा गावात शंकराचे देऊळ आहे. पाण्यात शंकराच्या पिंडीच बुडवावयाचे, सारा गाभारा पाण्याने भरवून टाकावयाचा. भटजी रुद्र म्हणत असतात व काही लोक पाण्याचे हंडे भरून आणीत असतात व ते ओतीत असतात. म्हणजे त्या काळामध्ये जुन्या लोकांची अशी विचारधारणा होती, आपल्याला देवबाप्पा पाणी देत नाहीये ना, आपल्याला देवबाप्पा पाऊस देत नाहीये ना, मग देवबाप्पालाच कोंडून ठेवा. आपण करतो की नाही, आई तुम्हाला वस्तू देत नाही, नाही मी नाही बोलणार, कट्टी घेतो की नाही आपण?
मामीने धरलेली.
हा
आईसोबत मामीने धरलेली.
धरलेली. मग असं होतं ना, आपण म्हणतो की नाही बाबा तुम्ही नाही मला, मी तुम्हाला सांगितलं होतं काल मला वही आणा, नाही आणली तुम्ही, आपण फुगून बसतो, बोलत नाही, आपण रुसून बसतो. तसं त्या जुन्या काळामध्ये गावातली लोक देवबाप्पाशी कट्टी धरायचे. म्हणजे काय करायचं, पा देवबाप्पानी पाऊस नाही दिला ना, देवबाप्पाची जी मूर्ती आहे, पिंड आहे, ती पाण्यात ठेवायची आणि वरून पाणी म्हणजे पाण्यामध्ये बुडवायचं देवबाप्पाला. असं त्या काळामध्ये करायचे. पा म्हणजे हे किती दिवस करायचं, कसं करायचं, सात दिवस अहोरात्र अभिषेक करावयाचा. म्हणजे सात दिवस ती पिंड पाण्यात ठेवायची आणि वरून सारखं पाणी ओतीत राहायचं. पा म्हणजे सात दिवस नाही तर पाऊस पडेपर्यंत गावात पाळ्या ठरतात. रुद्र कोणाकोणास म्हणताय त्याची यादी होत असे व त्यांना वेळ वाटून देत, तसेच पाणी आमच्याही पाळ्या लावीत. म्हणजे कधी कधी सात दिवसामध्ये पाऊस पडला तर पिंड पाण्यातून बाहेर काढली जायची.
परंतु जर सात दिवस देवबाप्पाला पाण्यामध्ये कोंडून ठेवलं तरी पाऊस नाही पडला. जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत रोज त्याच्यावरती पिंडीवरती हांडेचे हांडे पाणी नेऊन ओतायचे. आता त्यांची ती भोळी बाबडी श्रद्धा होती, अंधश्रद्धा होती. अं म्हणजे असं काही केल्यानं आता पुढे त्यांनी सांगितलं, शंकराच्या देवळात गर्दी होती, रुद्राचा गंभीर आवाज येत होता. पा रुद्र सुक्त फार गंभीर तेजस उदात्त आहे. कवीच्या त्या ऋषींच्या डोळ्यासमोर सर्व ब्रह्मांड आहे असे वाटते. भराभरा सारी सृष्टी त्याच्या डोळ्यासमोरून जात आहे असे वाटते. सृष्टीतील माणसाच्या साऱ्या गरजा त्याच्या डोळ्यासमोर आलेल्या आहेत. तो विश्वाशी जणू एकरूप झालेला आहे असे वाटते. माझ्या वडिलांना रुद्र येत असे, त्यांची रात्री बारा नंतर न पाळी येत असे. श्याम म्हणतो, माझ्या वडिलांना पण रुद्र म्हणायला यायचं, माझ्या वडिलांना रुद्र म्हणायची पाळी रात्री बारा नंतर यायची. आई मला म्हणाली, जाणार आहे देवळात, तू पाणी आणावयास नाही का लागत, जा, मला नाही उचलणार ते हंडे, केवढाले हंडे हो घागरी. मी म्हटले. तुमच्यासारखा श्याम होता, तो लगेच म्हटला. आई त्याला म्हणते, जा रे बाळा, तू पण पाण्याचे हंडे घेऊन जा, त्याच्यावर नेऊन ओत. पण श्याम म्हणतो, मी अजिबात घेऊन जाणार नाही, ते हंडे खूप मोठे मोठे आहेत, मला ते उचलता येणार नाही. पा अरे आपली लहान कळशी घेऊन जा, नाहीतर तांब्या नेलास तरी चालेल. विहिरीतून एक एक तांब्या बुडवून आणावा व देवावर ओतावा. गणपतीच्या विहिरीत उतरावयाचे सोपे आहे, सरळ पायठाणे आहेत, जा तो तांब्या घेऊन जा. आई म्हणाली. आई कशी असते पा, हे नाही जमत का, असं कर, हंडा नाही जमत कळशीने, कळशी पण नाही न्यायची का, छोटा तांब्या आहे तो ने, पण तुला जावं लागेल. एवढासा तांब्या काय ग आई, काय घेऊन जायचे? तू म्हणशील की झारी नाही तर पंचपात्र घेऊन जा, लोक हसतील तिथे. मी नाखुशीने म्हटले. आता श्यामला स्वतःचीच लाज वाटली, आई तांब्या घेऊन जा म्हटल्यानंतर ना तो आईलाच म्हणतो, आई तुम्हाला उद्या म्हणशील फुलपात्र घेऊन जा, चमचा घेऊन जा, पळी घेऊन जा असं म्हणशील, तुम्हाला पण हसू येते की नाही? श्याम म्हणतो, मला सगळे लोक हसतील ना ग मग. श्याम, कोणी हसणार नाही, उलट तू मोठी घागर उचलू लागलास तर मात्र लोक हसतील, कारण घागर खूप मोठी आहे, ती उचलता येत नाही आणि तरी तू घेऊन चालला, लोक हसतील. तुला जे घेऊन जाता येतं ना, छोटी कळशी नेता येते ने, छोटा तांब्या नेता येतो ते घेऊन जा, जसं तुला घेऊन जाता येईल तसं तू घेऊन जा, लोक हसणार नाहीत. आपल्या शक्तीबरोबर बाहेर काम करू पाहणे तेही वाईट. म्हणजे आपला जमत नाहीये, आपला सहन होत नाहीये आणि तरी आपण ते काम करणं म्हणजे वाईटच आहे.
परंतु आपल्याला जेवढे करता येईल तेवढेही न करणे, आळशासारखे बसणे हे त्याही पेक्षा वाईट. ठीक आहे, आपल्याला आता करायचं आहे पण आपल्याला मोठं काम करता येत नाही, पण आपल्याला जेवढं जप झेपणारं आहे, जेवढं जमणारं आहे, जेवढं सावकाश करता येण्यासारखं आहे ते काम मात्र आपण केलं पाहिजे. जर आपण ते काम करत नसेल, आळशी माणसासारखं घरात बसून राहत असेल तर ते सर्वात जास्त वाईट आहे असं आई म्हणते. हे साऱ्या गावाचे काम आहे, तुला रुद्र म्हणता येत नाही तर नुसते पाणी घाल. या कामात तुझा भाग उचल. प्रत्येकाने हातभार लावला पाहिजे. काम चुकारपणा वाईट. गोवर्धन पर्वत कृष्णाने उचलला तर सगळ्या गोपालांनी आपापल्या काठ्या लावल्या होत्या. या साऱ्यांची शक्ती सारखी का होती? तू उगीच वाचतोस मात्र. आपले नुसते वाचून काय करायचे? सारी अक्कल शेणात जायची. पा, आईने आता कृष्णाचं उदाहरण दिलं. आई म्हणते ज्या वेळेला कृष्णाने आपल्या करंगळीवरती गोवर्धन पर्वत उचलला त्यावेळेला कृष्ण स्वतः भगवंत होता, तो आपल्या ह्याच्यावरती उचलू शकत होता, परंतु तरीही प्रत्येक असणाऱ्या प्रत्येकानं आपल्या जवळच्या काठीचा टेका त्या गोवर्धन पर्वताला दिला होता. का त्यांची ती ताकद होती का? त्यांच्यात तेवढी शक्ती होती का? तरी सुद्धा त्यांनी प्रयत्न केला होता. त्यांना माहिती आहे आपण काठी टेकवल्यानं काय पर्वत उचलला जाणार नाहीये. भगवान स्वतः श्रीकृष्णच या ठिकाणी असायला हवा की ज्याच्यामुळे तो पर्वत उचलला जात आहे. आणि मग आई सांगते, आपण जे तुम्ही ज्या गोष्टीची पुस्तकं वाचता, आपले धडे जे वाचता, हे सगळं जेव्हा तुम्ही वाचता तर जर आपण काही शिकत नसेल तर वाचण्याला काय अर्थ आहे? त्या वाचणं वाचून काही उपयोग नाही. जे वाचलंय तसं वागता आपल्याला पाहिजे. आपण सांगतो आईची सेवा करा, खरंच करता का तुम्ही? मग आपण नुसतं ऐकून काय उपयोग? तुम्हाला सांगितलं कराग्रे वसते लक्ष्मी म्हणा, कोण कोण म्हटलं आज सकाळी उठल्या उठल्या? पा हळूहळू आता हात वर झाले, पण सगळ्यात पहिला चेतननी वरती केला. म्हणजे आपण जे ऐकतो, छान शाबास करा हात खाली, आपण जे ऐकतो, जे वाचलेलं आहे, चांगल्या गोष्टी आहेत त्या करण्यासाठी असतात बाळांनो, नुसते ऐकण्यासाठी नाही. पुढे आई सांगते त्या रामा, आता पुढचे पण म्हणजे दृष्टांत किती महत्वाचा आहे. पहिलं उदाहरण श्रीकृष्णात दिलं, दुसरं उदाहरण रामाचं आहे. त्या रामाच्या सेतूच्या वेळेचाही नाही का गोष्ट, मारुती, सुग्रीव, अंगद सारे मोठमोठे वानर पर्वत आणत होते, परंतु आता मदत कोणी केली पा, परंतु ती लहानशी खार, तिला वाटले आपणही रामाच्या सेतूस मदत करावी. हा सेतू बांधणे पवित्र आहे, रावणाला दूर करणे सगळ्या जगाच्या हितासाठी आहे, त्यामुळे साऱ्या जगाने त्या कामात भाग घेणं योग्य होते. ती लहानशी खारकुंडी वाळूने लोळे. पहा आता खार कशी आणायची वाळू सेतू बांधण्यासाठी? पहा, ती लहानशी खारकुंडी वाळूमध्ये लोळायची आणि वाळूचे कण तिच्या अंगाला चिकटत असायचे आणि तिच्या केसात अडकत ते सेतूजवळ आणून ती टाकायची. म्हणजे आधी वाळूमध्ये लोळायची आणि ते घेऊन हळूहळू जिथं सेतू बांधायचं काम चाललेलं आहे तिथं यायची, तिथं अंग झटकायची, मग तिच्या अंगातली वाळू त्या वाळूमध्ये पडायची. पहा, मग तेथे जाऊन ती अंग झाडी व ते कण पडत. तिला शक्ती पा तिला शक्ती होती त्याप्रमाणे ती काम करत होती. तिला तुला हंडा उचलत नसेल तर कळशी घे, कळशी दमलास तर तांब्या तांब्या आण, त्यानेही दमलास तर फुलपात्र ने. जा श्याम, किती रे सांगायचे, आई मला समजावून सांगत होती. आता खारीचं उदाहरण सांगितलं की रामाचं सेतू बांधायचं काम चाललं होतं, कारण सीता माता रावणाकडे होती आणि न त्या समुद्रावरती सेतू बांधायचा चालला होता. सगळी वानर सेना होती नाही का, मारुतीराया होते, सुग्रीव होते, सगळी लोक त्या ठिकाणी, वानर सेना अख्खी होती. प्रत्येक जण आपापल्या परीने काम करायचं. पण हे सगळं काम चाललेलं पाहत असताना तुम्ही खारुताई पाहिली आहे?
हो.
मग ती खारुताई हे सगळं पाहत होती. मग खारुताईला वाटलं, बापरे, माणसं तर काम करतातच आहे, वानर सेना सुद्धा काम करतीये, मग मी का काम करू नये? आणि म्हणून मग तिला वाटलं, तर मी काय करू शकते, कारण मला तर हात नाही धरायला, माझं तोंड मोठं नाही की तोंडामध्ये काय धरायला, मी काय करू शकते, तर मी वाळू नेऊन देऊ शकते. कशी नेणार मी वाळू? तर मी त्या वाळूमध्ये जाणार, गडाबडा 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 लोळणार आणि मग माझ्या अंगामध्ये सगळीकडं वाळूचे कण चिकटून राहतील, ते वाळूचे कण माझ्या केसामध्ये अडकतील. मग मी हळूहळू चालत जाईल, जिथं वाळूचा ढीग लावलाय तिथं जाऊन मी माझा अंग झाडेल आणि मग काय होईल, ते माझ्या अंगाला चिकटले सगळे वाळूचे कण त्या वाळूमध्ये पडतील, माझ्याकडनं तेवढीच ही मदत. यावरती एक चिमणी आली आणि चिमणी खारुताईला म्हणते, खारुताई खारुताई, अगं तुझ्याकडे एवढी एवढीशी वाळू जाते, चमचाभर पण ती वाळू जात नाही, कशाला असलं करते, नेतात ना वानर सेना आहे, सगळे आहे, सगळे नेतात आहेत ना, तू कशाला करते, नको करूस. तेव्हा खारुताई चिमणीताईला म्हणते, चिऊताई चिऊताई, जेव्हा हा समुद्राचा सेतू बांधला जाईल आणि हे सेतू बांधल्याची गोष्ट जेव्हा सगळ्यांना सांगितली जाईल ना, त्यावेळेस त्या मदत करण्यामध्ये माझं खारुताईचं नाव असेल. तेव्हा मदत कशी करावी, त्या खारुताईसारखी का होईना मदत आपल्या करता आली पाहिजे, असं माझं नाव घेऊन सांगितलं जाईल. म्हणजे मी असं आळशीपणाने बसून राहणार नाही, मजा बघत होते असं माझं नाव कधीच येणार नाही. कष्ट करणाऱ्यांच्या यादीमध्ये माझं नाव येईल आणि म्हणून मला प्रयत्न करायचा आहे.
म्हणजे एवढीशा लहानशा खारुताईकडनं सुद्धा किती करण्यास शिकण्यासारखं आहे. आपण आळशीपणा करायचा नाही, जेवढं शक्य आहे तेवढं आपण इतरांना मदत करायला शिकली पाहिजे. आणि मग एवढं सगळं सांगत आई श्यामला सांगत होती. ऐकून झाल्यावर श्याम म्हणतो, शेवटी मी उठलो, लहानशी कळशी घेऊन देवळात गेलो. कितीतरी मुले पाणी नेत होती, शंकराला कोंडत होती, पाण्यात बुडवत होती. देवळात मंत्र चालले होते, पाणी ओतले जात होते. गंभीर देखाव होता. माझ्याहून लहान लहान मुले तांबे भरून नेत होती. मी त्यांच्यात मी त्यांच्यात मिळलो. मला प्रथम लाज वाटायला लागली. हा श्याम म्हणतो, ज्यावेळेस मी सुरुवातीला प्रथम पहिल्यांदा पाणी टाकायला गेलो ना, मला लाज वाटायला लागली. खरं तर माझ्यापेक्षा खूप लहान मुलंही पाणी घेऊन जात होती. मी त्यांच्यापेक्षा मोठा असूनही मला लाज वाटायला लागली. पुढे श्याम म्हणतो, एक भटजी मला म्हणाले, श्याम आज आलास वाटते, तू इंग्रजी शिकतोस म्हणून लाज वाटत होती का? मी काही बोललो नाही. लहान मुले पाणी आणताना मंत्र म्हणत होती. वेदातील मंत्र नव्हेत हो, संस्कृत नव्हेत हो, त्यांचे मंत्र मराठीत होते. श्याम म्हणतो, मी इंग्रजी शिकायला जायचो तेव्हा मला असं वाटायचं मी ह्यांच्यापेक्षा खूप चांगलं शिकतो, मी खूप मोठा होणार आहे, ह्यांच्यापेक्षा वेगळं शिक्षण मी घेतो, म्हणून मला पाणी नेऊन टाकायची मला लाज वाटू लागली. पण त्यांनी श्यामनी पाहिलं, ही जी छोटी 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 मुलं आहेत ना, ती पाणी घेऊन जाते, मंत्र म्हणतात ते. मग तो मंत्र कसा होता? तर तो मंत्र जो संस्कृतमध्ये नव्हता, तो वेदातील तो मंत्र नव्हता, तर ती छोटी छोटी मुलं आहेत ना, मराठीत मंत्र म्हणायची. मग ती काय म्हणायची? तर पहा, साम सदाशिव पाऊस दे, शेते भाते पिकू दे, पैशाने पायली विकू दे. त्यांचा मंत्र काय होता पुन्हा ऐका. साम सदाशिव पाऊस दे, शेते भाते पिकू दे, पैशाने पायली विकू दे. असा मंत्र म्हणत ते काय करायचे, पाण्यात तांब्या भरून घ्यायचे, मंत्र म्हणत पण जायचे आणि मंत्र म्हणत म्हणत शंकराच्या पिंडीवरती ते पाणी व्हायचे. हे त्यांचे मंत्र होते. पाऊस पडू दे, शेते भाते पिकोत, स्वस्ताही हो, असे देवाजवळ ती मुलं मागत होती. मला प्रथम लाज वाटत होती. संस्कृत रुद्र येत नव्हता व हे बालमंत्रही म्हणावयास लाज वाटत होती, परंतु त्या मुलांच्या उत्साहाने माझी लाज पळून गेली. मी मोठ्या मोठ्याने साम सदाशिव पाऊस दे म्हणू लागलो. मीही त्या मुलात मिसळू लागलो, त्यांच्याबरोबर नाचू लागलो. सामूहिक कामात आपणासही जे जे करता येईल ते आपण पा निर्लसपणे केले पाहिजे. त्यात लाज कशाची? मुंगीने मुंगीप्रमाणे काम करावे, हत्तीप्रमाणे नाही. आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं आपण केलं पाहिजे. आणि जसं आपण मागच्या गोष्टीमध्ये पाहिलं होतं, याही गोष्टीमध्ये आपण कोणत्याही गोष्टीची लाज बाळगायची नाही.
नाही.
लाज आपल्याला वाटली पाहिजे. कशाची? खोटं बोलण्याची, नकळत चोरून वस्तू घेण्याची, लपवून वस्तू घेण्याची, आईशी खोटं बोलण्याची आपल्याला लाज वाटली पाहिजे.
मग आपण आपल्याला त्याची लाज वाटत नाही, आपल्याला काम करायची लाज वाटते. म्हणून श्याम म्हणतो की ज्या वेळेला आपला मुंगी प- ज- जशी आपली शक्ती आहे त्याप्रमाणे का होईना आपण प्रयत्न केला पाहिजे आणि हे सगळं जे आहे ते अतिशय प्रामाणिकपणे अंतकरणापासून करायला हवं. कोणतीही गोष्ट करताना ती मनापासून करायची, हृदयापासून करायची, कोणाला दाखवण्यासाठी करायची नाही.
नाही.
आवडली गोष्ट सगळ्यांना?
हो.
समजली?
हो.
चला.